Year horticulture. आज वि वा शिरवाडकर अर्थातच कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा जो काही आपण पावन सोहळा आहे हा साजरा करत असतो. पण मराठी भाषा बोलताना माझ्या एक लक्षात आलं, आज सहज बोलता बोलता आणि गंमत म्हणून आमच्या मैत्रिणी मैत्रिणींमध्ये ठरलं हो की चला आज मराठी राजभाषा दिन आहे, तर आपण सर्वांनी आज मराठी भाषेत बोलायचं. आणि चुकून काहीतरी झालं आणि माझी एक मैत्रीण कशी म्हणते, अगं सॉरी सॉरी, म्हणजे आपल्या भाषेमध्ये कुठे ना कुठे दड दडलेले हे संस्कृत, इंग्लिश आणि जे काही पारिभाषिक शब्द आहे ते आपल्या या मायबोली मराठीमध्ये आढळून येतात. आत्तापर्यंत बरेचसे जे काही श्रोते मंडळी आणि वक्ता आत्तापर्यंत बोलले की माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतासही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिक मेळवीन. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या मराठीची बो जी काही गोडवा आहे, जी काही ज्या काही ओवी संत तुकाराम महाराजांनी मांडल्या त्याची खरंच या जगामध्ये कुठेच तोड नाही. माझ्या मराठी भाषेची गोडवी इतकी आहे की संपूर्ण जगभरात ती ती पसरलेली आहे. अक्षरशः मराठी भाषेचं विवरण करताना मी म्हणेल की मराठी माझी स्वतःची भाषा आहे, कारण तुम्हाला माहीत आहे ज्या ठिकाणी आपण आपलं म्हणतो त्या ठिकाणी थोडासा दुरावा जाणवतो. ज्या वेळेस आपण म्हणतो की ही गोष्ट माझी आहे त्यावेळेस आपण ती कुठेतरी जपण्याचा प्रयत्न करत असतो. ही गोष्ट तितकीच खरी आहे आणि अनुभवातून तुम्हालाही समजेल ती. माझी मराठी भाषा, तुम्ही म्हणाल माझी मराठी भाषा आणि आपली मराठी भाषा म्हणताना असं का होतं, तर मी म्हणेल परी परीस स्पर्शा परी असे कीर्तिवंत, परीस स्पर्शा परी असे कीर्तिवंत आमची माय मराठी. अंगाई लावणी आणि पोवाड्यातही शोभते आमची माय मराठी. संस्कृत आणि संस्कृतीच्या उदरात वसे आमची माय मराठी. माय मराठीचे कौतुके करताना मी म्हणेल की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. मराठी भाषेची जी काही गोडवी गातांनी अनेक जे काही भारुड, पोवाडे, अभंग आणि जात्यावरील ओव्या अशा विविध या महाराष्ट्राच्या मातीमध्ये लोकांनी रचली आहे किंवा त्यांनी आपल्या काव्यातून व्यक्त केलेले आहे. आत्ताच एक मी कविता ऐकली, नदीकाठ. खरंच खूप छान. शब्दांची शब्दांची जी काही सांगड आहे ती कशा पद्धतीने घातली जाते याचं उत्कर्ष उदाहरण आपल्या या के के वाघमध्ये आढळून येतं. माझी भाषा माझी आई, माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावी ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनांचे मोल, कधी तप्त लोहापरी कधी चांदणे शीतल. रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या मराठी भाषेचे अमृत पाशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, दूरदेशी ऐकू येते मराठीची ओवी. जाता जाता एकच म्हणाल, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, आणि मराठीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद.